आपलं Rudra Bolkar YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, खूप दिवसापासून व्हिडिओ नव्हता. यानंतर मित्रांनो नेहमी व्हिडिओ येत जातील. काही कारणास्तव काही दिवस व्हिडिओला खंड पडलेला होता. आता एक महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात. कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे, कोण शेतकरी यामधून बाद होणार आहेत किंवा ही कर्जमाफी कधीपर्यंत मिळणार आहेत, किती मिळणार आहेत, या संदर्भात ही माहिती आहे. ठीक आहे. सेवा सहकारी संस्थामार्फत वितरित करण्यात आलेल्या कर्जाच्या थकीत खात्याविषयी माहिती संकलनाचे काम युद्धस्तरावर सुरू आहे. यासाठी रविवारी सुट्टीच्या दिवशी जिल्हा बँकेच्या शाखा, विकास संस्था तसेच सहकारी विभागाचे कार्यालय सुरू ठेवण्यात आले. तसेच सहकार विभागाचे कार्यालय सुरू ठेवण्यात आलेले आहे. 2 दिवसात सर्व माहिती पोर्टलवर बँकांना अपलोड करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे लवकर शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मित्रांनो, वेगवेगळ्या जिल्ह्यातील सेवा सहकारी संस्थांमध्ये बरेचसे शेतकरी जे आहेत, जे सभासद आहेत बँकेचे, त्यांचं कर्ज थकीत आहे. त्यांच्यावर जवळपास 775 कोटी रुपयांचे मुद्दल आणि तब्बल 640 कोटी रुपयांचे व्याज आहे. आता हे फक्त एका जिल्ह्याचं आहे मित्रांनो, हे सर्व जिल्ह्यांचं मिळून ही जी अमाऊंट आहे ती खूप जास्त आहे. त्यामुळे ज्या जिल्ह्यांमध्ये थकीत कर्जदार आहेत त्या जिल्ह्यातील जी अमाऊंट बनते ती अमाऊंट सरकारकडून मुद्दल आणि व्याज या सर्व गोष्टींसाठी पैसे देण्यात येणार आहे, कर्जमाफी देण्यात येणार आहे. त्या संदर्भात त्यांच्या हालचाली चालू आहे. सरकारकडून भविष्यात कर्जमाफी जाहीर झाल्यास लाभ मिळण्यासाठी आधार व फार्मर ID अनिवार्य असणार असल्याचे स्पष्ट संकेत प्रशासनाने दिले आहेत. मात्र ग्रामीण भागात अद्यापही अनेक शेतकरी आवश्यक कागदपत्रे देण्यास उदासीन असल्याचे चित्र या ठिकाणी दिसून आलेले आहे. काही ठिकाणी माहिती अभावी तर काही ठिकाणी तांत्रिक अडचणीमुळे ही प्रक्रिया खोळंबलेली दिसते. या सहकारी संस्थावर माहिती संकलनाचा ताण वाढत असून वारंवार सूचना देऊनही अपेक्षित प्रतिसाद मिळत नसल्याची खंत संस्था प्रतिनिधींनी व्यक्त केली. जर वेळेत माहिती संकलित झाली नाही तर गरजू शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून वंचित राहावे लागू शकते. त्यामुळे प्रशासन, सहकारी संस्था व बँकाकडे शेतकऱ्यांनी आधार क्रमांक द्यावे असे आवाहन करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, तर या ठिकाणी सध्या असलेले थकीत कर्ज ही फक्त एका जिल्ह्याची माहिती आहे मित्रांनो. असे अनेक जिल्हे आहेत त्यामध्ये शेतकऱ्यांचे जे कर्ज आहे ते थकीत आहे. आता एका जिल्ह्याची माहिती बघा. एका जिल्ह्यामध्ये 1,32,119 शेतकरी या ठिकाणी थकीत दाखवलेले आहे. थकीत कर्ज मुद्दल एकूण 775 कोटी आणि व्याजासाठी 640 कोटी रुपये असे एकूण पैसे जवळपास 1200-1300 कोटीपर्यंत हे पैसे झालेले आहेत, जास्त झालेले आहेत. तर ही फक्त एका जिल्ह्याची माहिती आहे मित्रांनो. अशा अनेक जिल्ह्यांमध्ये जे थकीत कर्ज आहे ते सुद्धा माफ होणार आहे, त्याची सुद्धा माहिती सर्व बँकांना माहिती देण्यात आलेली आहे शेतकऱ्यांची माहिती जमा करण्यासाठी. आता बघा, आत्तापर्यंत ज्या थकीत कर्जदार शेतकरी सभासदांनी अद्यापही सदरील माहिती सहकारी संस्था बँक शाखेला दिलेली नाही, अशा शेतकऱ्यांनी लगेच ही माहिती द्यावी, जेणेकरून कर्जमाफीचा लाभ मिळेल, असं सांगितलेलं आहे मित्रांनो नानासाहेब चव्हाण, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था. आता हे जे माहिती आहेत मित्रांनो, सहकारी संस्था आणि ज्या बँका आहेत या बँकेतील जे सभासद आहेत, जे सदस्य आहेत, जे शेतकरी आहेत त्यांना ही कर्जमाफी मिळणार आहे. ठीक आहे, सर्व जिल्ह्यातून माहिती घेण्याचे काम सुरू आहे. पोर्टलवर जसं अपलोड होईल त्यानंतर शेतकऱ्यांना ही माहिती देण्यात येईल आणि कर्जमाफी शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे, अशी माहिती काही अधिकाऱ्यांनी सांगितलेली आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.